वैद्यनाथ बँकेचा निकाल जो आहे तो आता पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये आलाय आणि अ, महायुतीचे जे जेवढे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतायत. पहिल्यांदा महाला महाराष्ट्राला तुमची घोषणा ऐकायची.
लो लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं. आमच्या मनात अजून पण मुंडे साहेब जिवंत आहेत, त्यांचा विजय कायम राहील, महाराष्ट्रात विजय कायम राहील. परळीतली वैद्यनाथ बँक हा त्यांचा आत्मा होता आणि आत्म्याचा पुन्हा एकदा विजय झालेला आहे. आज जे सर्व इथं पंकजाताईंचे शिलेदार आहेत, आज ते सर्व एका मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. त्याचा सर्व भारतीय जनता पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अभिमान आहे आणि या सर्व यशामागे आमच्या लोकनेत्या पंकजाताई यांची खंबीर साथ व त्यांचं नियोजन आहे. या नियोजनामुळं ज्या बँकेला इलेक्शन लावायची गरज नाही, जे एक फुटकळ असा पक्ष आहे त्या पक्षाचे दोन तीन उमेदवार इथं निवडणुकीला उभे राहिले, ज्यांनी बँकेला खर्चात पाडलं आणि लोकांना सुद्धा मतदानासाठी येण्याचा त्रासच पाडलं. एवढा त्रासा एवढा सुद्धा त्यांना त्रास शब्द एवढं सुद्धा मतदान पडलं नाही. याचं सर्व श्रेय पंकजाताईंना आहे. याचबरोबर बँकेचे चेअरमन आदरणीय विनोद शेठ सामंत व सर्व संचालक मंडळाने मागील पाच वर्षात जे कर्जदार लोकांचे जे प्रश्न,
मत आहे की निवडणूक व्हायलाच नव्हती पाहिजे.
निवडणुकीचा प्रश्नच नव्हता, निवडणूक ही त्यांना चेक करायचं होतं, पण त्यांनी पुन्हा एकदा तोंडावर आपटून घेऊन चेक केलंय की त्यांची काहीही किंमत नाहीये.
आणखीन एक सांगायचं म्हणलं, ज्यावेळेस प्रचार चालू होता त्या प्रचारादरम्यान अ, जे विरोधी पक्षाचे जे नेते आहेत राजीव फड असं देखील म्हणाले, वैद्य वैद्यनाथ नावाच्या ज्या श- अ, संस्था आहेत ते बुडवण्याचं काम या ठिकाणी झाले.
तसं काही प्रकार झालेला नाही आहे. आता ते ठीक आहे, साखर कारखान्याचे विषय काय तीन तीन चार चार वर्ष दुष्काळ, कोरोना त्याच्यामुळे झालं. वैद्यनाथ बँक ही सक्षम आहे आणि सक्षम राहील इथून पुढे.
पंकजा मुंडे, अ, प्रीतम मुंडे यांनी काही तुम्हाला शुभेच्छा वगैरे दिल्या कार्यकर्त्यांना?
हा, दिल्या.
दिल्या दिल्या दोन्ही ताईसाहेबांचा फोन आलेला आहे. सर्व विजयी उमेदवाराला आणि सर्व मतदार केलेल्या सभासदांचे त्यांनी आभार मानले आहेत.
आता कसा आनंद उत्सव कसा साजरा करायचा? बीडमध्ये काही जल्लोष वगैरे होणार आहे?
जल्लोष ऑलरेडी झालेला आहे. आता आनंद उत्सव आम्ही साजरा करूया सगळीकडे. परळीला जाऊन ताईच्या मार्गदर्शनाखाली साज साजरा करूया. गोपीनाथ गड
गोपीनाथ गडला जाऊन आनंदोत्सव साजरा होईल.
आनंदोत्सव साजरा करायचा.
काय प्रतिक्रिया एक अ, या पूर्ण आनंद उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे?
लोकसभेच्या नंतर व विधानसभेच्या नंतर ही प दुस तिसऱ्यांदा निवडणूक होते एक एक सहकारी संस्थेमध्ये बँकेच्या माध्यमातून. एक पंकजाताईचं Beed जिल्ह्यावर एक प्रेम मतदारावर आणि हे ग- सर्वसाधारण मतदार ब- बंधूंनी हे प ताईवरचं प्रेम कायम रुबाबात ह्या वैद्यनाथ बँकेच्या माध्यमातून दाखवलेलं आहे.
काही अ, जे काही सभासदांच्या काही अ, अडचणी होत्या त्या कुठंतरी या प्रचाराच्या दरम्यान पुढं आल्या आणि ते आता सोडवण्यात असा काही एखादा मुद्दा वगैरे आहे?
अडचणी असत्या तर एवढं मोठं मताधिक्य मिळालंच नसतं. बँकेचं कायम सर्व खातेदारांना, शेअरधारकांना, सभासदांना सहकार्य आहे. कुणी यावं, सर्वसामान्यांची बँक म्हणून वैद्यनाथ बँक प्रसिद्ध आहे. परळीतल्या व्यापाऱ्यांचा आत्मा हा वैद्यनाथ बँक आहे आणि ही वैद्यनाथ बँक कायम पंकजाताई साहेब, प्रीतमताई साहेब व स्वर्गीय आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांना मानणारी राहिलेली आहे. आणि यापुढेही नभूत पुढच्या कितीही शंभर वर्षामध्ये, शेकडो वर्षामध्ये जोपर्यंत बँक राहील तोपर्यंत ही बँक मुंडे घराण्याशी प्रामाणिक व परळीशी प्रामाणिक राहील.
असं देखील अ, चर्चा ज्या आहे त्या ऐकायला मिळत आहेत की अ, विरोधी गटाचा योग्य उमेदवार जो आहे तो बिनविरोध अ, काढण्याची चर्चा झाली होती, त्यामध्ये काय सत्यता आहे?
नाही, त्यात काही अर्थच नाही. आता निवडणूक झालेली आहे, निकाल समोर आहे. ते कुठल्या ह्यांनी सक्षमच नाही, त्यांना एखादी जागा देण्या इतपत सक्षम नाहीये, तर संचालक मंडळ त्यांना कशाला घेईल जागा घ्यायला?
एवढं अपेक्षित होतं चौदा हजार चौदाशे एवढा तफावत ही अ, दिसेल.
खरं तर अपेक्षित त्यांना झिरोच होतं आमच्या मते, पण चुकून काही पडलेलं मतदान आहे त्यांना, ठीक आहे, तेवढं आपण ग्राह्य धरूया, चुकून पडलेलं हे मतदान आहे.
कराड साहेब, याच्यामध्ये असं देखील अ, त्यांनी वक्तव्य जे आहे ते केलं गेलंय अ, की अ, लोकशाही पद्धतीनं ही निवडणूक कर करावी यासाठी ह्या तीन उमेदवार जे आहेत ते आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो होतो.
हे लोकशाही पद्धतीनंच व्यवस्थितच निवडणूक झाली, कुठं काही म्हणजे बोगस नाही, कुठलाच प्रकार नाही, व्यवस्थित झाली निवडणूक सगळी पूर्ण.
ते ज्यावेळेस अ, पूर्ण मतदान प्रक्रिया पार पडली, कुठेही बोगस मतदान झालं नाही, याच्यामध्ये आमचा विजय आहे असं देखील त्यांचं वक्तव्य आहे.
द्राक्ष आंबट
झालं नाही याच्यामध्ये आमचा विजय असं त्यांचं वक्तव्य आहे. म्हणजे असं म्हण त्यांचा म्हणण्याचा अर्थ असा झालेला आहे की या अगोदर बोगस मतदान होत
नाही, अगोदर ह्याच्या अगोदर बी बोगस कधीच होत नव्हतं, ते त्यांचं हे म्हणत असतील पण बोगस कधीच झालेलं नाही, ह्याच्या अगोदर पण झालेलं नाही बोगस.
हरण्या हरणाऱ्या उमेदवाराला काही म्हणता येतं, त्याचा काही विषय नाही.
काय हे आली अलीकडे अलीकडे हा हा
ज्यांचा पराजय होतो तो त्यांना आरोप लावण्याला काय अर्थ नाहीये. बोगस मतदान ह्याच्या आधी कधी झालं नाही आणि इथून पुढे कधी होणार नाही. हा ताईसाहेबांचा प्रेमाचा विजय आहे. ताईसाहेबांवर जितकी जनता प्रेम करते तसं सभासद प्रेम करतात ना, त्यामुळे झालेला विजय. आता त्यांच्याकडे विजय बोलण्याला काहीच राहिलेलं नाही, त्यामुळे काहीतरी म्हणायचं आहे.
लावलं का शहरात?
या शहराध्यक्ष
या इकडे शहरात.
खरं पाहिलं गेलं तर प्रत्येक जण या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय.
अशोक लोढा साहेब, शहराध्यक्ष.
अं, काय प्रतिक्रिया या विजयानंतरची?
अरे हळूहळू.
डोळ्या डोळ्याचं डोळ्या डोळ्या ऑपरेशन.
काय प्रतिक्रिया?
आज या ठिकाणी वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीचा निकाल आला आहे. जवळपास पंच्याण्णव टक्के मतदान हे आमच्या पार्टीला मिळालेलं आहे आणि समोरच्याचं या ठिकाणी डिपॉझिट जप्त झालेलं आहे. ही कामाची पावती आहे. वैद्यनाथ बँकेने सर्वसामान्य लोकांना आर्थिक स्वावलंबी करण्यासाठी केलेला प्रयत्न याच्यातून हा मिळालेला विजय आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेले तर येत असलेल्या प्रतिक्रिया, प्रत्येक कार्यकर्त्याच्या उमेदवाराच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या निकालादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबडिया, Beed.